आता आम्ही आमची बस आली आहे आणि दर्शू दर्शू बोलतो मला ब्लॉगमध्ये घेत नाही.
दर्शन बसमध्ये फोन देईन, चालेल ना?
आता हाय कर, आता हाय कर. आणि इथे आतू पण आली आहे, दिविशा, चिनू सगळे आल्या जातात आतूंची. आता थोड्या वेळाने आम्ही निघणार आहे, तर चला निघूया. त्यांची इथूनच मस्ती चालू झाली आहे आणि सगळे आत्या सावी पण आल्यात.
आरामाची खुर्ची बनवून दिली मामाने. हे बघा खुर्ची, आरामाची खुर्ची बनवून दिली मावशी.
हा पडले.
मावशी इथं वडापाव खाते
ना मामा शांत बस.
आणि मामाला पण देत नाही. आणि इकडं बघा, इकडं पाव खात. हो, ही पूर्वी ब्लॉगर आणि अनिश जय. हा हो बाबा.
काय जिथे आम्ही आता नाश्ता करायला उतरलो आहे पेट्रोल पंपच्या इथे.
आणि तिकडे बस पार्किंग केली आहे.
हे गाईस, तर आता आम्ही नाश्ता वगैरे करून निघलो आहे जेजुरीला जायला. आणि एक दिवस अगोदर आम्ही जेजुरीवरून जाऊन आलेलो गाईज. तर तिकडचं मी पण ब्लॉग काढलेला आणि तिकडचे मी इन्स्टाला ड्राफ्टमध्ये व्हिडिओ ठेवलेले काढून, ते सगळे मारून डिलीट झाले, म्हणून तो मी तो व्लॉग टाकत नाही. डायरेक्ट हा व्लॉग टाकणार आहे लग्नाच्या नंतर. तर चला, असेच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आता आम्ही लोणावळ्यामध्ये पोचलेलो आहोत फायनल असं वाटतं. चला डायरेक्ट.
आता आम्ही फायनली जेजुरीमध्ये पोचलो आणि आत्या सगळी आणि नाना सगळे अर्धे लोकं आलेली पुढे, म्हणून त्यावेळी रूम वगैरे सगळं घेऊन ठेवले. दोन वाजलेत. आता आम्ही चाललो खाली जेवायला आणि आम्हाला रूम पण भेटले. देवीच्या पण तयारी करते. आम्ही आता फ्रेश वगैरे झालो. सेंट मारते बघा आईस माझ्या अंगावर. चला आता खाली जेवताना भेटतो.
तू बघा कसं आहे.
आणि इकडे पाऊस आलेला मगाशी बसमध्ये त्यांना दाखवला ना मी.
पावसाने कालो आणि आता आपण पावसाने कालो घातलाय.
आता आपण चाललेलो आता आम्ही चाललेलो आहोत गडावर पाया पडायला. दोन्ही गडावर काहीच बघा, आम्ही काल गडावर जाऊन आले तरी आता परत चालली आहे. आणि हा इथे आम्ही लॉज घेतलाय, रूम आहे तिकडे भरपूर. चला आता आपण गडावर जाताना भेटूया.
नवीन गड आणि आता आम्ही चाललोय जुन्या गडावरती.
सगळे जाऊ दे ना पुढे, पाठी जाऊ दे. सगळ्यांना दाखवते परत साईडला चालू का केलं?
आणि भावंड होते ते सगळे. डायरेक्ट शंभरची स्पीड काय सहावा घेर. कल्पन हाय एस्टन मार्टिन.
मलाच दाखवतो माझ्या ब्लॉग मध्ये.
ए अनिश, हे जीबा अनिशी भावंडे येतात, त्यांची व्हिडिओ काढ.
हम खालून घेऊ दे.
दादा तुम्ही पण कोणाल?
ए अनिशी भावंडे येतात. ए अनिश, अनिश तुझी भावंडे येतात सांभाळून.
जय.
मामा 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 सोना वर्सेस मथुर.
ती आरामात बसले रिलॅक्स.
ए चल नीलिशा.
गाईस, आता आम्ही आज अर्ध्या रस्त्यात पण नाही पोचले अजून. नवरा नवरी गेली पुढं, सगळी अर्धी माणसं गेली पुढं. मी आलो.
If you know you know. एकदम क्लिअरली माहिती आहे.
दम लागले.
मी नाही आणणार तिथं. बोल बोल.
काहीच तर इकडचा व्ह्यू आणि मंदिर जवळ आलंय. आणि दिविशा मामाने नेली बॅग वरती. चल, आता आम्ही मंदिरात पोहोचलो आणि इकडे लाईट गेली आहे आणि आत्यांचा आतमध्ये अभिषेक चालू आहे आणि हनीश हे बघा.
तुला कॅमेरा बघायचा मग बघ ना, बघ ना, हातात नाही देऊ शकत, नाही जमणार. भाई तो तिघच्या तिघ बाहेर जावा. हे दिविशाचे भाऊ बाहेर जा, तुला सांगतो.
दिविशा
माहित आहे.
यो दिविशाचा भाऊ.
हो का कल्पा?
हो. इकडे अजून एक आहे. दिवी दिविशाचे दोन दोन भाऊ. हे बघा, दिविशा पण यांच्यातलीच आहे.
काढ आता, काढच बनवतो.
तुम्ही बघू शकता इथे दिविशा दिविशाच्या भावांना दाखवते. माहिती नाही बाहेर आहे. यो बाई आता इकडे येऊन बसला. हाय हाय कर, हाय हाय कर. तुला काय फ्लॅश लाईटच लागते का तोंडावर? हे असे असतात थोडे पागल लोक.
हो का?
दिविशाला समजला मी तिलाच बोलतोय.
हो.
म्हणजे ती पण ऍक्सेप्ट करते की ती पागल आहे. आणि ते एक्सेप्ट करते ना तू पागल आहे. छापरी ये. हा दिविशा, तू एक्सेप्ट करते ना की तू पागल आहे. ए काय आला मावशी?
हाय कर.
अरे बोल काहीतरी.
आईकडे दिले, आईकडे इथं चिनूकडे एक आहे आणि एक आईकडे.
चला, हात लावा सगळ्यांनी, हात लावा, हात लावा याला आठवून ठेवा तोपर्यंत. हात लावा सगळ्यांनी. माझ्या मागे बोला, माझ्या मागे बोला. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरी देवाचा चांग भले, आनंद करा सदा आनंदाचा येळकोट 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 जय मल्हार, खंडेराव महाराज की जय, कडे पठार महाराज की जय. आकडा धूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगोठा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा ही लाल, तली आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना पोरी, खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भडका, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरली, खंडोबा भगत, सलाम सलाम. या पिशव्या घ्या काढून. चल, ताटा ठेवा, काय दक्षिण ठेवलं ठेवा, पेढा मारा, लगेच जावा खाली खाली.
गुलाबी साडी आणि तर गाईज, मंदिर बघा.
त्यावेळी कशी बाईकला नाही का मंदिर.
तर गाईज, हा मंदिर आहे, तुम्ही कधी बघितला नसेल.
बोल आता, आता बोल. दर्शू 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 दर्शू, तुम्ही का आता काय काय बोला मंदिरावाल्याबद्दल? गाईस, तर नवरा नवरी बघा कशा बाता मारतायत.
आणला आणला दोन मिनिटात.
ही आमची मा- मावशी मावशी.
ही आमची मावशी, हे मामा इकडे आहे.
आई, तिकडे बघा काय चालू आहे. माकोला हक्का दर्शूला आरतीने.
तर गाईज, याला माखवलाय.
गाईज, आज आमची होली आहे. हे बघा काय करतोय मस्ती. आणि इकडे सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे.
चल ना आपण.
स्टार्ट.
येलकोट येलकोट सदानंदाचा खंडेराव महाराज की हर हर.
हाय.
गाईज, आम्ही इथं प्रदक्षिणा घालतो.
Guys good morning. तर आता मॉर्निंग झाली आहे, नाश्ता वगैरे कोणाचं मला ब्लॉगची आठवण आली. त्यात चला आज गोंधळ आहे. कालचं जास्त मला दाखवलं नाही भेटला, कारण काल भरपूर पाऊस होता. जरा पाऊस होता म्हणून काय दाखवायला भेटलं. सगळ्यांचे मोबाईल बॅगेमध्ये होते म्हणून काही सगळं मी शूट नाही केलं. चला आज गोंधळाचं दाखवून सगळं अशाच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आणि इकडे हानिश आहे माझ्यासोबत. आणि काल आम्ही रात्री इथे रूममध्ये बसून कंटिन्यू नाही केला ब्लॉग, कारण की मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. चला तिथे गोंधळाची तयारी चालू आहे रूमवरच, तर दाखवते मी. आणि इथे गोंधळाची तयारी चालू आहे. आम्ही नवीन गडात जाणार आहे, कारण की कालच केवढे पाय दुखत होते, भरपूर पाय दुखत आहेत. गेलो तर जाऊन आता नाही. आणि बाहेरचा व्ह्यू बघा सकाळ सकाळ. चला आई, मी तुम्हाला गोंधळ चालू होईल तेव्हा दाखवते.
शंकराच्या पार.
बोल भवानी माता की.
काय मांडलं असे गोंधळ.
अंबाबाईचा गोंधळ मांडला. माहूरगडी तुळजापुरी यरमळे करमळे राहिले सायले म्हणजे भोळ्या भक्ताच्या दारामध्ये.
भोळ्या भक्ताने देवीकडे काय मागितलं?
देवी धंदे कंदे राजलक्ष्मी दे शहराला सव्वा शिरले असे तुझ्या आनंदानं गोंधळ घालीन.
गजानन गणपती
दहा चार चौदा विद्येचा सारथी
बावन मातृका पायाच्या हाती,
बुद्धी देणारा गजानन गणपती.
विद्या देणारी माया शारदा सरस्वती,
सुखाचा सुख करता दुखाचा दुःख हरता
मोरेश्वर विघ्नहर्ता गजानन गणपती या ठिकाणी भोळ्या भक्ताच्या गोंधळाला येतात कसे? सगळ्यांनी हात जोडा. वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्व कार्येषु सर्वदा
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर् साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री गुरवे नमः.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
तेथे सद्गुरु पाय मोरया.
म्हणा मंगलमूर्ती मोरया. पहिला मी गण गाईला गाईला या तुळजापूरच्या अंबाबाई.
तर बाहेर गोंधळ चालू आहे आणि दोघं जण इथे येऊन बसली आहेत आणि मी पण बसली आहे. लेकिन आम्हाला इथून व्हिडिओ काढायचा आहेत गोंधळाचा. मल्हार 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 मल्हार. आणि
तर काही तिथं नाचतायत.
बाकीच्या उपवास आहे. पाठीमागे इलेक्शनला उभे केलं नाही तुम्हाला. आणि चांगलं नाही एवढंच असतं. बाकीच्या या ना पुढं. अहो, जसं जमल तसं नाचायचं. पाच
खंडेरायाच्या लग्नात.
भंडारा घ्या तुम्ही, चला खाली, चला सगळे खाली.